एक महत्त्वाची बातमी आपण बुलेटिन मध्ये बघूया. ही ब्रेकिंग न्यूज आहे. कोकण पाटबंधारे विकास महामंडळाच्या भोंगळ कारभाराचा पालघरमधल्या शेतकऱ्यांना मोठा फटका बसतोय. धामणी धरणातील पाणी शेतापर्यंत वाहून नेण्याकरता डावा आणि उजवा तीर कालवा ज्याची निर्मिती झाली, पण या कालव्यांची दुरवस्था झाली आहे, त्यामुळे याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. या कालव्याची डागडुजी न करताच पाणी सोडण्यात आलंय, त्यामुळे कालव्याच्या बाजूला असलेल्या शेतात पाणी शिरलं. कालव्यांना अनेक ठिकाणी गळती लागली आहे, त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया सुद्धा जात आहे. तर दुसऱ्या बाजूला पाणी अनेक गावांपर्यंत पोहोचलेलं सुद्धा नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांकडून प्रचंड नाराजी व्यक्त होते. आपण थेट बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी राहुल पाटील यांच्याशी. राहुल, काय सांगाल, कालव्या संदर्भात काय नाराजी नागरिक व्यक्त करतायत?
नक्कीच सुवर्ण, आपण बघायला गेलं तर पालघरमधील जे रोजगारासाठी होणारं स्थलांतरण आहे पावसाळ्यानंतर ते रोखण्यासाठी पालघर जिल्ह्यात सूर्या प्रकल्पाअंतर्गत कोकण पाटबंधारे विकास महामंडळाने धामणी धरणाची निर्मिती केली. या धामणी धरणामार्फत पालघर जिल्ह्यातील डहाणू, विक्रमगड आणि पालघर या तीन तालुक्यांमधील जवळपास चौदा हजार हेक्टर जमीन जी आहे ती ओलिताखाली आणण्याचा मानस या ठिकाणी होता. प्रत्यक्षात हे स्थलांतरण रोखलं जाईल यानंतर अशी अपेक्षा जी होती ती शासनाकडून होती. यासाठी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी डावा तीर कालवा आणि उजवा तीर कालवा अशा दोन कालव्यांची निर्मिती देखील करण्यात आली. मात्र सध्या या कालव्यांची दयनीय अवस्था जी आहे ती झालेली पाहायला मिळतोय. अनेक ठिकाणी या काल-, कालव्यांना गळती लागलेली आहे, तर दुसऱ्या बाजूला या कालव्यांची साफसफाई न झाल्याने मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना याचा फटका जो आहे तो सहन करावा लागतोय. कारण की पाणी जे आहे ते कालव्यांमधून बाहेर येत आहे आणि त्याच्यामुळे शेतामध्ये जास्त पाणी झाल्याने शेतकऱ्यांच्या पेरण्या ज्या आहेत त्या खोळंबलेल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला हे कालवे जे आहेत त्यांची दुरुस्ती न केल्याने शेतकऱ्यांच्या शेवटच्या शेतापर्यंत पाणी पोचत नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा या सगळ्या शेतकऱ्यांना फटका जो आहे तो बसलेला पाहायला मिळतोय. आपण बघू शकतो की मी सध्या या कालव्या शेजारी आहे. कुठल्याही प्रकारची दुरुस्ती जी आहे किंवा डागडुजी आहे किंवा जी साफसफाई आहे ती या कालव्यांची करण्यात आलेली नाही आणि त्याच्यामुळे या सगळ्याचा फटका जो आहे तो येथील शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांना बसलेला पाहायला मिळतो. एकूणच पाहायला गेलं तर जवळपास पंचवीस ते तीस वर्षांपूर्वी या कालव्यांची निर्मिती करण्यात आली, मात्र तेव्हापासून या कालव्यांच्या दुरुस्तीचं काम जे आहे ते कोकण पाटबंधारे विकास महामंडळाने कधीही हाती घेतलं नाही. या सगळ्याचा फटका जो आहे तो आता पालघर जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत, जे दुबार शेती करतायत त्यांना कुठेतरी बसलेला पाहायला मिळतो. या कालव्यांची दुरुस्ती करून नंतरच पाणी सोडण्यात यावं अशी मागणी जी आहे ती येथील शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली होती.
नक्की
मात्र प्रत्यक्षात कोकण पाटबंधारे विकास महामंडळाने या सगळ्याकडे कुठेतरी दुर्लक्ष केलेलं, केलेलं पाहायला मिळत आहे. सुवर्णा.
नक्की, धन्यवाद सविस्तर माहिती दिलीत राहुल आपण त्याबद्दल.